भाऊ यांना मी इथे विनंती करेन की या कार्यक्रमाच्या संदर्भात सूचना कराव्या, काय आपण केलं पाहिजे.
जे सूचना आल्या त्याचं मी स्वागत करतो, पण जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडू शकत नाही हे लक्षात असलं पाहिजे. म्हणून इतिहासावर आपण बोललं पाहिजे. ज्या समाजाला इतिहास माहीत नाही तो समाज इतिहास घडूच शकत नाही, हे आजच्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करतो. भाऊंनी ज्याबद्दल सांगितलं की इतिहासावर बोलू नका, पण इतिहासच माहीत नसला तर तो समाज इतिहास काय घडवणार, म्हणून हे मी शब्द बोलतो. आणि आता माझ्या प्रास्ताविकाला मी सुरुवात करतो. <clears throat> विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, अनेक लढाया अठरा पगड जातीच्या भरोशावर करणारे आणि एकही लढाई न हारणारे छत्रपती संभाजीराजे, महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. त्या रयतेचं राज्य डोळ्यात समोर ठेवून संविधान निर्माण करणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंसा, स्वच्छता आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून प्रत्येकाचं मन स्वच्छ करणारे संत गाडगे बाबा, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आणि सगळ्या संतांच्या विचारावर चालणारे संत परंपरेच्या या सगळ्या संतांना मी अभिवादन करतो आणि जमलेल्या सर्वांना मी जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम करतो, सलाम अलैकुम करतो. आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जे जातीय सलोखा मीटिंग या ठिकाणी निर्माण केली, प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती या ठिकाणी माँसाहेब जिजाऊ हॉलमध्ये रेल्वे स्टेशन या ठिकाणी उपस्थित आहे. आज आपण मा माँसाहेब जिजाऊ यांची जयंतीच्या निमित्तानं जे रथयात्रा येते त्या रथयात्रेला प्रत्येकाने सहकार्य केलं पाहिजे. यासाठी प्रत्येकाने आपापल्या भाषणातून सांगितलंच, आपण त्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. ज्या माँसाहेब जिजाऊंनी दोन छत्रपती घडवले त्याच माँसाहेब जिजाऊच्या लेकीला आज त्या तिचे लचके तोडण्याचं काम या महाराष्ट्रात होते. महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम या महाराष्ट्रात होते. कुठंतरी हे थांबलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रीच्या पदराला सुद्धा हात लागला नाही पाहिजेत याची दखल घेतली. रांझाच्या पाटलाचे हात तोडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. मग आता त्याच महाराजाच्या आणि त्याच जिजाऊ माताच्या स्वराज्यात स्त्रीच्या आज लचके तोडण्याचं काम चालू आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यावर आपण प्रत्येकाने काम केलं पाहिजे. हे आजच्या माध्यमातून मी विनंती करतो की ज्या रयतेच्या राज्यात स्त्रीच्या पदराला आणि शेतकऱ्याच्या डेटाला सुद्धा हात लागता कामा नये याची दखल छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. पण त्याच महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या तीन हजार आत्महत्या झाले, त्यावर कोणताही नेता बोलायला तयार नाही. त्या आज छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या राज्यात एकाही स्त्रीच्या पदराला हात लागला नाही पाहिजेत म्हणून, पण त्याच राजमाता जिजाऊच्या लेकीच्या लचके तोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. यावर आता कुठेतरी आपण काम केलं पाहिजे आणि जातीय सलोखा हा महाराष्ट्रात कायम आपण ठेवला पाहिजे. देशाची परिस्थिती अतिशय बिकट दिवसांदिवसा होत चालली, त्यावर कोणी बोलायला तयार नाही. या देशात मोठ्या प्रमाणात या राजकीय लोकांनी महारा महापुरुषांचे विचारसरणी मिटवण्याचा अजेंडा राबवला, म्हणून त्या महापुरुषांच्या विचारसरणीला खऱ्या अर्थानं आपण समोर नेण्याचं काम केलं पाहिजे. या देशात जरी काही जिवंत असतील तर ते फक्त महापुरुषांचे विचार जिवंत आहेत, अन्यथा सगळं नष्ट झालं. मोठ्या प्रमाणात स्त्री जातीला आज देवधर्माच्या लचंडात निर्माण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. स्त्री जातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं भारतीय संविधानाच्या प्रत्येक अधिकारात कलमात अधिकार दिले, त्या बाबासाहेबांचा सुद्धा आजच्या स्त्रियांनी आदर सन्मान केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या प्रत्येक स्त्रीला पदरात पदराला हात लागता कामा नये याची दखल घेतली, म्हणून ते कोणत्याही जाती धर्माचे असतो त्या स्त्रीने सुद्धा महापुरुषांची विचारसरणी, छत्रपती शिवाजी महाराजांची विचारसरणी डोळ्यासमोर ठेवली पाहिजेत. हेच आजच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो. आणि या आज या मीटिंगच्या माध्यमातून आपण मी एवढीच विनंती करतो की या ठिकाणी भाऊसाहेब पंजाबराव देशमुखाचा फोटो आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो या ठिकाणी असला पाहिजे. जगात पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंनी अठराशे एकोणसत्तर ला केली आणि ते शिवजयंती करत असताना त्या शिवजयंतीचे सरचिटणीस महात्मा ज्योतिबा फुले होते. जगात पहिल्यांदा महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवजयंती साजरी करून रायगडवर समाधी सुद्धा शोधून काढण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं.
हा शैलेश,
त्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीला आज आपण या ठिकाणी फोटो ठेवला पाहिजेत असता असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
कुठं चालला? हो, सांगितलं तू तयार झाले असतील ना?
आणि आज या मीटिंगच्या माध्यमातून मला जे बोलण्याची संधी दिली, एक मी आणखी सगळ्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात ज्या रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर टिकून ठेवलं तर ते संभाजी राजानं, पण संभाजी राजाची जयंती या महाराष्ट्रात होत नाही हे लाजिरवाणी गोष्ट आहे.
हो, जाय जा. किती वाजले? हा, जा मग जा. एक फोन घेऊन जा. मी आता मीटिंगमध्ये आहे ना.
आपण या वर्षीपासून प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती छत्रपती संभाजी राजाची जयंती चौदा मेला धूमधडाक्यात साजरी केली पाहिजे हे आवाहन करतो. अरे रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा गेला राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर. जखमा सुद्धा म्हणत होते थांब राजा थोडं, जखमा सुद्धा म्हणत होते थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होता गोळ, हातात होती ढाल आणि पळत होता गोळ. एकदा छत्रपती संभाजी राजाचं नाव घेऊन डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेले संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेले संकट कापून टाक. छत्रपती संभाजी राजाची जयंती तुम्ही शपथ घ्या, प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीनं धूमधडाक्यात साजरी केली पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुलेची जयंती प्रत्येकाने धूमधडाक्यात साजरी केली पाहिजे. ज्या रयतेचं राज्य डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली, त्या बाबासाहेबांच्या जयंतीत प्रत्येकांनी निळा झेंडा आणि भगवा झेंडा घेऊन जयंतीत सामील झालं पाहिजे. याच्या माध्यमातून महाराष्ट्राला आपण आवाहन करू, या भारताला दाखवून देऊ की आम्ही छत्रपती शिवाजी राजाचे मावळे आहोत, आम्ही एक आहोत, आमचा एकच संकल्प आहे, स्वराज्य स्वराज्य स्वराज्य. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. हे दाखवून देण्याची वेळ आज तुमची आमची आहे. हेच आजच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि या रॅलीची जे आगमन होते त्या रॅलीचं मी समाजाच्या वतीनं स्वागत करून त्या रॅलीत मी समाजाला आवाहन करतो की जिजाऊची जे रथयात्रा येते त्या जिजाऊच्या रथयात्रेत प्रत्येक बौद्ध बांधवांनी उपस्थित राहून त्या रॅलीचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं पाहिजे. मी गावोगावात शहरात शहरात जाऊन त्या रॅलीचा प्रचार प्रसार करीन. बौद्ध समाजात आज कुठेही अन्याय अत्याचार झाला महाराष्ट्रभर त्याला वाचा फोडण्याचं काम मी समाजाच्या वतीनं करतो. आज आठ दिवस पूर्वीच मला जालन्यात समाजरत्न पुरस्कार भेटला. समाजाच्या वतीनं महाराष्ट्रभर समाजाच्या वतीनं महाराष्ट्रभर मला आज समोर नेण्याचं पाठी पाठ पाठबळ देण्याचं काम महाराष्ट्रातले प्रत्येक भीमसैनिक, प्रत्येक शिवसैनिक मला करतात. म्हणून मी आज या मीटिंगच्या माध्यमातून हेच आवाहन करतो की जे रॅली, जे रथयात्रा अकोला जिल्ह्यात येणार त्या रथयात्रेसाठी प्रत्येक व्यक्तींना, जसं मी बौद्ध समाजात होतो तसं मुस्लिम समाजाने सुद्धा त्याचा प्रचार प्रसार करून त्या रॅलीत जास्तीत जास्त सामील झाले पाहिजेत असं आवाहन केलं पाहिजे. इथं प्रत्येक अठरा पगड जाती बारा बलुतेदार आहेत, त्यांना माझी हेच विनंती आहे की आपण मासाहेब जिजाऊची जयंती आणि मासाहेब जिजाऊच्या रथयात्रेसाठी प्रत्येकांनी सामील झालं पाहिजे. मोठ्या प्रमाणात पुऱ्या महाराष्ट्रभर हा रथयात्रा चांगल्या पद्धतीनं घरोघरी याचा संकल्प आणि याचे विचार केले पाहिजेत, हेच आजच्या माध्यमातून मी आवाहन आणि विनंती करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मराठा सेवा संघ आणि सगळे माझे मार्गदर्शक, माझे लहान बंधू जे असतील त्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना मानाचा जयभीम करून जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.